मुकाने गजानन बोला, मुकाने गजानन बोला, पायी मोरया मोरया.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला पुन्हा एकदा आपण नवीन ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आणि आज आहे आज बाप्पाचं विसर्जन सुद्धा होणार आहे. खूप तर वाईट वाटतंय. बाप्पाचे इतके दिवस खूप भारी गेले माझे सर्वजण अशी एकत्र, आणि आज बाप्पा जाणार आहेत. तर चला आता आता मी खालचा तुम्हाला दाखवते. खूप तर कसं तरी वाटतंय, पण चला तरी. तर चला आता खाली आता आरती घेणार आहे, तर आरतीला आपण जाणार आहे. तर रात्री खूप टाईम झाला, रोजच आम्हाला उशीरच होतोय, तरी लवकरच उठायला लागतंय. तर चला गाईज, इकडं मस्त की चहा ठेवलेला आहे गॅसवर सर्वांना. आता पहिला चहा घेतल्यावर मग आपण जेवण करायला लागू. पहिला चहा ठेवलेला आहे, घेतलेला आहे बिड्डा निवडाला. हा बघा, तुम्ही काही वाल बोलता, वाल बी बोलतात, बिड्डा बी बोलतात. आणि इथं घेतलेलं आहे चहा आणि पोळ्या. चहामध्ये पोळ्या खूप मस्त लागतात. तर सर्वांना चहा देते. आणि बाबू मग आता उठलाय ना, मोबाईल बघते. हा तेच काम कर. तुम्ही अगोदरच खाऊन घेतला नाही भाऊ? पैसे आले तुला?
सातशे सातशे रुपये आलं.
मग गेलं परत बाबू?
यारा मोठा
बरं गेलं, आल्यावर लगेच उठायचं असतं.
बापू सांगितलं जा हा नाही मी शंभर रुपये ठेवते घ्यायला आलं तर दे नाही.
तर चला चहा प्यायला बसले, पोळ्या खायला. चहामध्ये पोळ्या खूप छान लागतात. आणि इथं ताई अं, आपला बिड्डा निवडतात. मोहित, तुम्ही अजून आंघोळ केली ना काही? बघ किती टाइम झाला, अकरा वाजल्यापर्यंत अजूनपर्यंत कोणी आंघोळ. हे मुलांना खूप एक सारखं सांगायला लागतं, आंघोळीला जा, आंघोळीला जा. जीविका, मी भाजी तर तिकडे ठेवलेली आहे, भाजी तर आपली झालेली आहे. ताई इकडे भात घातलेला आहे मस्त की आपला भात. आणि बघा याचा ना आज आपले बाप्पा जाणार आहेत. तर चला आपला भात सुद्धा होते. इकडे घेतलेले आहे संध्याकाळच्याला, म्हणजे आताच कापून ठेवतात. तर पावभाजी बनवायची आहे, तसं सामान आणलेलं आहे. आणि आता सर्वांना जेवण वाढतो आम्ही. जेवण झालेलं आहे रेडी. बघा पत्रावल्या आमच्या संपल्या. ए पत्रावलीच आणायला पाठवते, घे आणा. आता आम्ही बसलेले जेवायला. इथं डाल भात घेतलेला आहे. हे जाऊ बा इथं बसलेले ताई, आणि इथे आमचे हे बसलेले आहेत या मिरच्या. मला पापड द्या.
अशी मी मस्तपैकी रेडी झालेली आहे. तर चला, आम्ही चाललेलो आहेत गणपतींची पाया पडायला. तर मी कुठंच गेलो नव्हतो किती दिवस, नुसतं काम काम काम. तर मी बोललो आज बाप्पाचा लास्टचा दिवस आहे, तर सर्वांचे मस्तपैकी दर्शन घेऊन येऊ. ते हे बोलले चल बोलतं. तर मी आता रेडी झाले, तर चला आता मस्तपैकी. या पाहुणे आलेले आहेत आमची तर गणपती बघायला. आमच्या वरती ना आल्या.
येऊ येऊ.
कधी येऊ?
येऊ आता, येऊ जेवल्यावर.
भाऊ, अ मनीष भाऊ, काय फोन मध्ये बिजी?
नमस्कार शेठ, काय बोलताय?
बाबा, तुम्हाला आमचं घर दिसतंय.
मग आता आलोय ना, आता दर्शन घेतलं, आता तुमच्याच घरी येणार होतो वरती परत.
हो काय? आम्ही गणपती बघायला चाललो.
कुठे चाललाय?
गणपती बघायला.
चला.
बाबू आमच्या झोपला. भारीच झालाय हो पोऱ्या. पाया पडायला चाललो. भाऊ कामावरून आले आणि आता जेवायला बसलेत.
हा, कामावरून आलोय मी आता.
इतके लवकर आले भाऊ तुम्ही कामावरून? हा, हाफ डे करून आले का?
हाफडे हाफडे करून आलो, हाफडे.
तरी मी बोलते. आणि इकडं पावभाजीची तयारी चालू आहे, तेवढ्यात आम्ही येतो लगेच. ताई मगापासून बसलेले आहेत कापाला, पाहुण्यांना कामा सांगितलेली आहेत. भाऊ पाय पड, पाय पड देव बाप्पाचे. हम्म, चल.
हात पेटते.
हे असं काय आहे?
मशाला आहे.
मशाल आहे का? भारी वाटते पण. करतो काय मग लवकरच प्रसाद करायचा आहे. तर आई बोलल्या बोलतो जा बोलतो.
टोटरा.
मला देखील.
घे. झोप आता. नाही नाही, माझ्या बसून आला.
बाबू पाया पड, पाया पड, डोका टेक. हं, असं इथं डोका टेक. हं, थांब, कुंकू लावून. हा, तुमचं पण असंच जमलं ना?
घे कार बसा ए बसा ना.
खाऊन खाऊन वैतागले.
धर.
तेवढा नको, तेवढा नको.
नको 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 नको.
ए तुला ना
तो कोणता आहे?
अरे तू युट्यूबला येशील अरे.
त्या घरामध्ये भरपूरच पाहुणे आलेले आहेत आता तर. हे बघा असा सीन आहे सर्व काही.
बाबा
आई बसलेल्या आहेत जेवायला आणि भाऊ जेवण घ्या, जेवण घ्या.
नमस्कार, तुम्ही पण या जेवायला.
आणि कसा जेवण झालेलं, आम्ही जेवलो मगाशीच.
खाला पण नाही.
नाही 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 दिसतं, टेस्ट टेस्ट करा.
आयला माझी चप्पल
मग इकडे घेतलेलं आहे पावभाजी करायला. ताई तर सकाळपासून करतात बाबा, खूप बाबा. ताई सर्व इतका जेवण केलं आणि आता इतकी पावभाजी. हे संध्याकाळचा चाललेला आहे आमचा, म्हणजे संध्याकाळच्या पावभाजी खायचे. पण आता दुपारी घेतली, आता तीन वाजलेले आहेत तरी ताई अजूनपर्यंत पावभाजी करतात. हे बघा पूर्ण भाजी बिजी सर्व घेतलेली आहे, त्याच्यामध्ये बटाटे उकडायला लावलेले आहेत ताई. आम्ही तर मगाशीच जेवलो, सर्वजण जेवलेले आहेत. आता पावभाजी करायला घेतली. मग आता बाप्पाचा विसर्जनाला सुद्धा आता टायमिंग झालेला आहे, तर आपल्याला विसर्जनाला सगळ्यांना जायचं आहे. ते बघा ताई तर मगातपासून करतातच, मी मगाशी तुम्हाला सांगितलं <laughs> ताईनं तोच काम दिलेलं आहे, पाहुण्यांना काम दिलेलं आहे. कोथिंबीर साफ करतात ताई, सर्व ही भाजी साफ साफ केली आणि ताई आता बनवतात. तर चला आता आपण आरतीला जाऊ, तिकडे आरती करायला घेतलेली आहे सर्वही. तर चला आपल्याला आरती करायची आपल्या बाप्पाची. ओ काय झाला अथर्व, आरतीला रेडी? रेडी काय? रेडी आरतीसाठी. गणपती बाप्पाचा हार.
काय अजून? हा?
गणपती बाप्पा मोरया.
काय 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 नाही कुठं गर्भवायचं तर मागितलं ना आरती येताना नको ये- राहू दे.
आरती घेऊ काय?
आम्ही आरती घेतो बोलू.
दुःखारी तुझे शंभो मदनाई, ज्या ज्या ठिकाणी मदनाई माझे त्या त्या ठिकाणी रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी.
आरती झाली आणि लगेच इकडं आलेलं आहे. बघा ताईने मस्त की पावभाजी ठेवलेली आहे. इकडं सगळं काही मॅरिनेट करून घेतलेलं आहे ताई, बटाटी आणि भाजी आणि सर्व पेस्ट टाकलेले आहे, कांदा टॅमॅटोची.
हे तिखट झाली चालेल ना?
एकदम नका ताई तिखट. हा तिखट आहे ना पोठे. पावभाजी मसाला
आणि टाकते एवढा आणि मग बघते.
पहिलं बघा मग टाका. आपली पावभाजी मस्तपैकी झालेली आहे. तर चला आता आल्यावर सर्व हे उरकतो. आता बाप्पाचा टाइम झालेला आहे विसर्जनाचा.
ए बाला बाला
म्हणजे अशी काय चालू आहे, बाप्पाला काढायचं आहे, पावट्या काढायच्या आहेत पावट्या. बाप्पा आमचे चालले, बाप्पा आमचे चालले.
नाही कापूरला
कांदा बघा बिना तुम्ही
थांबा जरा, पावट्या काढून दे, थांबा.
तिकडे इथं आला उठा. गणपती बाप्पा.
आंबे कापूर
असा फिरा, असा फिरा. करा पाहिजे, करा पाहिजे. हा इकडे फिर, तू इकडे फिर. ते बारका गणपती आणा.
मोरया. ताई दागिने घाला इथलं.
बाबा एक मिनिट साईडला वा. बाबा एक मिनिट साईडला वा. अगरबत्ती अगरबत्ती नको
हे घ्या. ही चुंबल घे.
आई चिंबल
ही घे. सावकाश घे हो, सावकाश लक्ष लाव बाबा.
इथं उभं राहा ना.
या.
अरे पहिला असं चला, नंतर सरळ व्हा. जिथं जागा भेटेल तिथं सरळ व्हायचा.
बाबा मामा
गणपती बाप्पा घेते
सावकाश.
अरे नाही बसला अजून.
नीट.
पाठी घेतला.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
ए पप्पाच्या पाठी पाठी नको चालू, थांब.
इथेच पाच राऊंड मारा तुम्हाला.
सावकाश चल. चल सावकाश चल बाबू.
अरे दिवा येस ना, येरी कशी येरी आहे.
आता ए, चल चल, तू थाक, तू थाक. ए, तू पुरा बाबू, पुरा बाबू. चाल घेऊ का एक मिनिट?
चला.
ताई तिला जीविका. गजानन बोला बाई, गजानन बोला बाई, हलू. ए बोला रे, तुम्ही बोलता का नाही? बोला.
चालला.
थांबा. मोरया मोरया, गावाला आम्हाला मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया. पायी हलू हलू चाला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला. पायी हलू हलू चाला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला मुकाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला मुकाने गजानन बोला. मुकाने गजानन बोला. मुकाने गजानन बोला.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती बोल गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
अरे एक दोन
कुठे घेता?
हा भेटली भेटली.
ए ओमकार.
बाबू या पुढे.
कृपा दृष्टी पाये, दया दृष्टी पाये, माझा गणपती राया, माझा गणपती राया. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. दुखत चंद्र भागा, भाव कुंडलिका धागा, कुंडलिका धागा, भाव कुंडलिका धागा. याव याव अवघे जन करू बाबांची वंदन, साईंची वंदन करा, बाबांची वंदन करू म्हणे बाबा साई. अरे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
मोरया, मोरया, लवकर या.
उपेक्षू नको गुणवंतानंदा रघुनायका मा गणेश आता.
मोरया मोरया मोरया. आमचे देव बाप्पा चालले.
होय, चिनू पकड, सोडू नकोस.
कुठं आहे मामा? कुठं आहे भाऊ? चालले काय?
अरे ए विवेक सुट्ट होता बघ पाटावर.
ए नीट ने.
खाली बोलू.
घ्या द्या द्या द्या. तांब्या कुठे आहे? तांब्या दे, रुपा दे दे. पप्पा पप्पा मोराचा पंख घ्या.
चला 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 चला, हर्षू, चला ए, चला ए. उता गा.
ए यो डबा कोणचा आहे? काऊ यो पण कोणता डबा आहे?
माहित आहे त्यांना. नीट भारी ना.
ए विवेक चल. अमृत
जण आम्ही पुढं आलो, ही सर्वजण पाठीमागून आले. अ ढोलो ढोलो. ती पाहुणी चालली. बाय बाय दीदी, बाय बाय बाय. पाहुणी आमची चालली, लगेच निघली. दीदी चाललीस, राहायची होतीस ना. सर्वजण अशी पावभाजी खायला बसलेले आहेत. हे बघा, हे असा सीन आहे. तुला काय लागली? भूक लागली? पावभाजी खाता, पावभाजी. मस्त की पावभाजी. इथं बसली निधी, इथं बसली ताई, इथं असे सर्वजण असे बसलेले आहेत. अ ताई कशी झाली पावभाजी?
एक नंबर.
भाऊ कशी?
एक नंबर.
दबाके खा. ताई बनवलेली आहे ना, मस्त होणारच आहे.
हे वहिनीला नाही जराशी दोन दोन नाही दोन
मग
ना नेतोय.
दोन नाही जास्त नको.
तिला ल्या बायकोला.
पाव कमी खावायला सांगा मला, चपाई दोनच देते म्हणून जास्त दे नाही.
नको जास्त दे, मी पण खाईन.
हं. मग ही पावभाजी लिहू नाही काय?
अगं बोलू नाही ते बच्ची.
मग पावभाजी कोण सोडेल?
मग ल्या,
पावभाजी घेऊनच जायला लागेल.
मग घेऊन जा. तो भरलाय डब्बा तुमच्यासाठी, स्पेशल डब्बा. पाव बी घेऊन जा.
जाऊबाईसाठी स्पेशल डबा दिलाय.
हा, जाऊबाईसाठी घ्या लवकर.
दबून खाईल ती, दबून खाईल.
मग डब्बानच खा.
डबा.
काय उद्या बघू? एक.
बरोबर बोलता, बरोबर बोलता.
हो, जादू दाखव.
अण्णा बघा आमचं कसं झोपून खेळतात.
ए, बारा पाच मध्ये पंधरा दे.
अण्णा आता बाबूला जिंकून द्या काय हजार रुपये.
मी बी हा मी बी आता आता मी ए,
दिला दिला आम्ही नाही लावायचं तुम्हाला जिंकून.
भाऊ बी बसलं.
आता मी बी इकडं इकडं आता आता मी बी
आ बाबा या चला लवकर या चला.
हे माझे हो.
जाम पैसा
अ, लावा चला ताकद.
लावा ताकद.
अरे मांडा तुम्ही पहिलं, तुझ्यातनं मांडा, तुम्हीच नाही मांडा.
पैसे घेतलास ना?
तो बोलतो मामा आईच्या तिथे मांडलं.
ए, डावाचे पैसे बघा पहिले.
नाही मांडलं. हे काय?
मग पाच मांडव पैसे.
हा, मग तो दहा रुपये मांडून पाच रुपये घेतो ना.
चला गाईस, खूप इथं हसतात, मस्ती मजाक चालू आहे, पत्ता चालू आहे ना. माझा ब्लॉग आता इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट. बघा सर्वांची मस्ती चालू आहे.